पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
Maharashtra राज्याच्या विधान परिषदेचे नवनिर्वाचित सभापती राम शिंदे आज कोल्हापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी भुदरगड तालुक्याचा दौरा केला. भुदरगड तालुक्यातील सुप्रसिद्ध अशा संत सद्गुरू बाळूमामा मंदिर आदमापूर या ठिकाणी ते दर्शनासाठी आलेले होते. राम शिंदे सकाळी औंध इथून हेलिकॉप्टरमधून गारगोटीतल्या मौनी विद्यापीठाच्या पटांगणावर आगमन झालं. मौनी विद्यापीठ गारगोटी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं हेलिपॅड तयार करण्यात आलेलं होतं. यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचं स्वागत भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, भाजपाचे युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अलकेश कांदळकर, भुदरगडचे प्रांताधिकारी हरीश सुळ, गटविकास अधिकारी शेखर जाधव यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष ऐश्वर्या पुजारी, सरचिटणीस सुजाता थडके, सौ विद्यादेवी पाटील यांनी प्राध्यापक राम शिंदे यांचं औक्षण करून स्वागत केलं. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष नामदेव चौगुले, संतोष पाटील, रवींद्र कामत, बाजीराव देसाई, रमेश रायझादे, भाऊ कोगनुळकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख संग्राम सावंत, विक्रम आबिटकर, गारगोटी ग्रामपंचायत सरपंच प्रकाश वास्कर, उपसरपंच सागर शिंदे, ग्रामपंचायत सदस्य राहुल चौगुले, राहुल जाधव, रणजित आडके, प्रताप चौगुले, मोहन सूर्यवंशी, बाळासाहेब देसाई, नंदकुमार शिंदे, डॉक्टर सुभाष जाधव यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर सभापती राम शिंदे यांनी मोटारीने आदमापूर तालुका भुदरगड येथे प्रस्थान केलं. आदमापूर येथे बाळूमामा मंदिराचे अध्यक्ष धैर्यशील भोसले, संदीप मगदूम, दत्तामामा पाटील, दिनकरराव कांबळे, भाजपाचे लहू जरग, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे, वसंतराव प्रभावळे, पांडुरंग वायदंडे, संजय भोसले, वीरकुमार पाटील, अनिल पाटील, रामभाऊ पाटील, कपिल फराकटे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सभापती राम शिंदे यांनी सहकुटुंब श्री संत बाळूमामाच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी दुपारी महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. यावेळी आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, मल्हार सेनेचे सरसेनापती बबनराव रानगे, पश्चिम Maharashtra देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवाडे, मल्हार सेना जिल्हाप्रमुख शहाजी सिद्ध, देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव, देवस्थान समितीचे व्यवस्थापक दिंडे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
हे बस साहेब, काय सांगाल? आज अंबाबाईचं दर्शन घेतलंय, काय सांगाल?
महिला भाविकांनी आपले मौल्यवान दागिने, पर्स आणि लहान मुलं आपल्या जबाबदारीवर सांभाळावी.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं नाव घेतलेलं आहे. मला वाटतं मी Maharashtra राज्याचा विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मी विधानसभेला निवडून आल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं ठरवलं होतं.
कृपया दर्शनासाठी दर्शन रांगेतूनच दर्शन घ्यावे. व्ही I P दर्शनासाठी भीड घालू नये. भाविकांनी खिसे कापू आणि चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी अथवा आपले जवळील वस्तू गहाळ झाल्यास पोलीस प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा.
बाळूमामाचं देखील दर्शन घेऊन आदमापूरला आलेलो आहे. आरेवाडीला देखील बिरोबाचं दर्शन आता जाऊन घेणार आहे.
भाविक.
देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम Maharashtra कोल्हापूर यांच्यातर्फे भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
आणि बारामतीला कनेरीच्या मारुतीचं देखील दर्शन आज घेणार आहे. मी निवडणूक पूर्वी मी बोललो होतो की आपल्या दर्शनाला येईल, परंतु माझा अल्पशा मताने पराभव झाला.
देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम Maharashtra कोल्हापूर आणि पोलीस प्रशासनास भाविक.
तरी देखील मी पराभव झाल्याच्या नंतर एका वरिष्ठ पदावरती माझी निवड झाली विधान परिषदेचा सभापती म्हणून. तर मी ठरवलं, जर निवडून आलो असतो तरी पद मिळालंच असतं आणि निवडून आलो नाही तरी पद मोठं मिळालंच आहे. आपण जे देवाला वचन दिलं, जे देवाकडे मागणी ठेवली, जी त्यांच्याप्रती श्रद्धा आणि निष्ठा ठेवली, ते फळ मिळाल्याच्या नंतर त्यांच्या नतमस्तक होणं हे माझं कर्तव्य समजलो आणि मी आज अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि मी अतिशय प्रसन्न झालो अंबाबाईचं दर्शन घेऊन.
अपयशाची कारणं काही अपयशाची काही कारणं शोधली का? कारण तुमच्याबद्दल अपेक्षा होती. अ,
निवडणूक विधानसभेची लढवत असताना दोन हजार चोवीसला अतिशय झाला. आता भविष्य काळामध्ये त्याची मी नक्की गांभीर्यपूर्वक दखल घेईल.
साहेब, अधिवेशन संपून आलेलं आहात आपण. अं, प्रबळ विरोधी पक्षाची भूमिका जाणवली काय किंवा विरोधी पक्षाचं काय सांगू शकाल तुम्ही?
महायुतीचं एक थम्पिंग मेजॉरिटी कधी नव्हे ते Maharashtra मध्ये मिळालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये दहा टक्के उमेदवार हे विधानसभेमध्ये निवडून आल्याच्या नंतरच विरोधी पक्ष नेता होतो, असा आपला घटनेतला, कायद्यातला आणि विधिमंडळाच्या कामकाजातला नियम आहे. तथापि आता तो अधिकार त्या त्या पीठासीन अधिकाऱ्याचा आहे. मला वाटतं विरोधी पक्षाने जशी मागणी केली आहे, जशी चर्चा केली आहे, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. लोकसभेमध्ये देखील, देशाच्या लोकसभेमध्ये देखील दहा वर्षे विरोधी पक्ष नेता नव्हता आणि म्हणून आता तशीच परिस्थिती Maharashtra मध्ये निर्माण झालेली आहे. विधानसभेचे पीठासीन अधिकारी त्या संदर्भामध्ये यथायोग्य नियमानुसार निर्णय घेतील.
अ, बीडच्या घटनेमुळे खरं तर Maharashtra अस्थिर होतोय. एक राजकारणाचं केंद्रबिंदू बीडची घटना बनते. दुसरीकडे मुंडेंच्यावरती देखील आरोप होतात. कसं पाहता याकडे आपण सभापती म्हणून?
एका गावच्या सरपंचाचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं ही दुर्दैवी बाब आहे. सरकारच्या वतीने त्याचं गांभीर्यपूर्ण दखल घेतलेली आहे. आरोपी अटक झालेले आहेत. अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तिथे भेट घेतली आहे. तपासाच्या दृष्टिकोनातून सरकारने अतिशय गांभीर्यपूर्वक पाऊल उचललेले आहेत. तिथले एस पीची तडकाफडकी बदली केलेली आहे, पी आयचं देखील सस्पेन्शन केलेलं आहे. आरोपी अटक झालेले आहेत. पुढचेही आरोपी अटक होतील आणि वरिष्ठ स्तरावरती चौकशी सुरू आहे. शेवटी बळी गेलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने जी काही मागणी येते आहे त्या दृष्टिकोनातून सरकारने गांभीर्याने दखल घेऊन त्याच्यावरती चौकशी नेमलेली आहे. शेवटी कोणीही दोषी असेल तर त्या दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही सगळ्यांचीच भावना आहे आणि सरकारची देखील भावना.
परभणी घटनेला मुख्यमंत्री जबाबदार अशी टीका राहुल गांधींनी केली.
परभणी घटनेच्या संदर्भात.
संध्याचं बोंब.
संदर्भामध्ये जी काही घटना झाली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.
साहेब यांचं.
आणि म्हणून आता Maharashtra त थंड हवा खाण्यासाठी आलेले आहेत राहुल गांधी आणि म्हणून आता काहीतरी स्फोटक वक्तव्य करायचं अशा पद्धतीनं ते स्फोटक वक्तव्य केले आहे.
अरे थांब ना बाबा.
त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती तातडीने दखल घेतलेली आहे, त्याच्या सगळे चौकशी लावलेली आहे आणि गांभीर्यपूर्वक दखल घेतली असताना महाबळेश्वरची हवा खात असताना फक्त महाबळेश्वरचीच हवा खायला आले अशी टीका व्हायला नको म्हणून त्याचं प्रिकॉशन घेऊन सत्ताधारी पक्षावरती आरोप करायचं राहुल गांधींनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आरोप केला असं मला वाटतं.
अ, मंत्र्यांना
छगन भुजबळ सध्या नाराज असल्याचं कळतंय.
हम्म.
अ, छगन भुजबळ सध्या नाराज असल्याचं कळतंय.
हे जरा बूम दे ना त्याचा. काय बेंडूक संदीपचा बूम दे ना.
फडणवीस साहेबांची पण मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट सुद्धा घेतलेली आहे. अ, काय बोलले?
किती
आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते त्यांच्या दहा बारा दिवस थांबा म्हणून सीएम साहेबांनी सांगितले.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.